Shirdi police स्टेशनमध्ये आज रोजी शिर्डी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री रणजित गलांडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती का एक संशयित व्यक्ती शिर्डीमधील पाचशे रूम परिसरात फिरत आहे आणि तो पोलीस असल्याची बतावणी करत आहे. ही माहिती मिळाल्यानंतर तात्काळ आपले अधिकारी आणि कर्मचारी त्या ठिकाणी रवाना झाले आणि सदरचा क जो व्यक्ती होता याच्याकडे आपण आपण त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला असता तो पळून जाण्याचा प्रयत्नात होता. त्यावेळेस आपण त्याला शिताफीने ताब्यात घेतले आणि यानंतर आपण त्याच्याकडे चौकशी केली. त्याच्यामध्ये आपल्यासमोर अनेक गोष्टी उघड झालेल्या आहेत. सदरचा आरोपी हा मूळचा श्रीरामपूरचा राहणार असून त्याचे नाव झाकीर हुसेन युसुफ खान, वय वर्ष तीस असे आहे. आणि जेव्हा आम्ही या आरोपीची इतर माहिती काढली तर त्या अनुषंगाने तो त्याच्यावर जवळपास वीस एक गुन्हे दाखल असून याच्यापेक्षा अधिक गुन्हे दाखल असण्याची देखील शक्यता आहे आणि त्यांचा देखील आम्ही माहिती घेत आहोत. आणि जेव्हा या आरोपीकडे आपण त्याची तपासणी केली असता त्याच्याकडे खिशामध्ये